सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन होतं. आणि आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या विश्वास ठेवून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी आज लोहा नगरपालिकेच्या अनुषंगाने कुठंतरी लोह्यामध्ये एक अराजकता माजलेली आहे. माजी नगराध्यक्ष जे भारतीय जनता पार्टीकडून 5 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, त्यांनी जनतेस वेठीस धरून जो भ्रष्टाचाराचा जे उच्चांक गाठला, त्या उच्चांगाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, त्या उच्चांगाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि जो जो भ्रष्टाचार घरकुल असेल, गुंठेवारी असेल, जे नाना प्रकारे अनेक प्रकारचा जो भ्रष्टाचार इथं फोफावला आहे, अशा भ्रष्टाचाराला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
जुना पक्ष का सोडण्यास काय कारण?
कारण म्हणतात ना, एखादी वेळेस म्हातारी मेले चालेल परी काळ स्वतःला नाही पाहिजेत. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन होतं आणि जो गोरगरीब लोकांना वेठीस धरून पुन्हा पैशाच्या जोरावर सत्ता स्थापन करण्याचं त्यांचं जे मानस होता, ते आपल्याला हाणून पाडायचा होता. कारण लोह्याला एक इतिहास आहे. कैलासवासी माणिकराव पाटील पवार साहेब, व्यंकटरावजी मुकदम साहेब, बाबुरावजी इंदुरकर साहेब, असे म्हणजे जिजाबाई मुकदम, अशा अनेक नगराध्यक्ष होऊन गेले. त्यांच्या काळामध्ये जे अशा कल्याण सावकार सूर्यवंशी सारखे अशा काळामध्ये सुद्धा अशा याच्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं लोह्याला एक काम करून गेलेले लोक आहेत त्यांनी. परंतु हा माणूस कुठंतरी लोह्याला वेठीस धरून फक्त पैसा आणि पैसा.